विजोरा येथे शेतशिवारामधील डॉक्टर लखदिवे यांच्या शेतामधील फार्म हाऊसमध्ये असलेल्या पाण्याच्या टाक्यामध्ये एक मोठा असा साप तेथे काम करीत असलेल्या दिनकर कांबळे यांना दिसून आला. हा साप खूप मोठा असल्याने ते घाबरले व या मोठ्या लांब सापाला पाहण्याकरिता गावकऱ्यांची गर्दी जमली होती. तेथील उपस्थित साहेबराव गवई यांनी तत्काळ पर्यावरण संवर्धन बहुउद्देशीय संस्थेचे सर्पमित्र सूरज सदाशिव यांना संपर्क साधला. घटनास्थळी सर्पमित्र कुमार सदाशिव, सर्पमित्र सूरज सदाशिव, सर्पमित्र प्रशांत नागे, शुभम नुपनारायण, शुभम गायकवाड, भरत बोरे, संदीप शेगोकार पोहोचले. सापाची पाहणी केली असता वातावरणातील बदलामुळे हा साप आक्रमक झाल्याचे दिसून आले. त्या सापाला पकडण्याकरिता सर्पमित्रांना अथक परिश्रम करावे लागले. अखेर सर्पमित्रांना त्या सापाला पकडण्यास यश आले. यावेळी सर्पमित्र कुमार सदाशिव यांनी सर्व उपस्थित यांना सापाची माहिती दिली. हा साप भारतीय अजगर होता. सापाची साधारणतः लांबी बारा फूट तर वजन सोळा किलो होते. या संपूर्ण प्रकरणाची माहिती वनविभागाचे थोरात साहेब यांना माहिती देण्यात आली व त्या सापाला पर्यावरणात सुरक्षितपणे सोडण्यात आले.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.